नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन vlogsमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अहमदनगरमध्ये. अहमदनगरमध्ये एक हत्ती बारव आहे, तर ती बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. खूप दिवसापासून आपला प्लॅन होता, पण तो काय सक्सेसफुल झाला नाही. पण आज आपण इथे आलेलो आहोत. आता हा परिसर कसा आहे, ही बारव कशी आहे, याचा उपयोग कशासाठी केला जातो, हे तुम्हाला मी आता सविस्तर सांगतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील अतिशय सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण असणारी हत्ती बारव. पुण्यापासून अहमदनगर हे साधारण 120 किलोमीटर अंतरावरती आहे आणि अहमदनगरपासून ही हत्ती बारव साधारण 4 किलोमीटर अंतरावरती आहे. आपल्याला ही हत्ती बारव धारेवाडी गावाजवळ पाहायला मिळते. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या बारव आहेत आणि त्या त्याच्या वेगळेपणासाठी प्रसिद्ध आहेत. अशीच एक वैशिष्ट्यपूर्ण असणारी बारव आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाहायची आहे. हत्ती तलाव आहे, हा पूर्ण पाण्याने भरलेला नाही आहे, थोडंसंच पाणी, कारण नुकताच पाऊस झाला त्यामुळं तेवढंसं पाणी आहे. आणि हा जो समोर दिसतोय हौद, इथे मोटीच्या साहाय्याने इथून पाणी वर खेचण्याचं काम केलं जायचं. आता ह्यातलं पाणी वर काढल्यानंतर हे पाणी ह्या छोट्या हौदामध्ये टाकलं जायचं आणि इथून या खापऱ्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता या खापऱ्या म्हणजे कसं, जे आपण कौलं असतात त्या कौलांच्या गोल आकाराचं बनवलेली ही पाईपलाईन आहे. तर ह्यातून पाणी खाली जो छोटा हौद दिसतोय त्या ठिकाणी तिथं जायचं. म्हणजे ही सर्व जी पद्धत आहे ती पूर्ण हत्तीच्या साहाय्याने केले जायचं, त्यामुळं या बारवेला हत्ती बारव असं म्हटलं जातं. आणि अतिशय चांगल्या अवस्थेत आहे. बाजूने याची पडझड झालेली आहे, पण याच्या पायऱ्या वगैरे खूप चांगल्या अवस्थेत आहे. आता तुम्हाला मी हा हत्तीला चालायची जी जागा आहे ती दाखवतो तुम्हाला कशी होती ती.
आता ही पूर्ण इथून हत्ती चालायचे. आणि इथं हा हौद आहे. आता इथे जे डोळे दिसत आहे तर इथे एक होल आहे ह्या साईडला आणि इथे एक होल आहे. आता ते वरून जे पाणी यायचं खाली ते बरोबर ह्या हौदमध्ये यायचं आणि इथून दुसऱ्या साईडला एक मार्ग केला आहे पाणी जायला. आणि आता आपण त्या बारवीमध्ये उतरूया. त्याच्या पायऱ्या अजूनही चांगल्या अवस्थेत आहेत. सगळ्या बाजूनी देवळे बनवलेत. नुकताच पाऊस झाल्यामुळं थोडं पाणी आहे. आणि हे मूठ लावायची जागा वरती, आणि तिथे जे छोटा हौद दिसतो त्या हौदामधून पाणी वर जायचं, खेचलं जायचं आणि वरच्या हौदमधून खाली, असं याची नियोजन केलेलं आहे पाण्याचं. आणि एवढं प्रशस्त अशी ही बारव आहे.
मित्रांनो, ही बारव पाहताना आपल्याला काही गोष्टींचा विचार करायला हवा. पाणी हे आपल्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा घटक. त्यासाठी त्या काळातल्या राजाने आपल्या शहरासाठी बारवा तलाव बांधल्या. त्यासाठी त्याने अमाप संपत्ती खर्च करून चांगले कामगार लावले आणि ती बारव सगळ्यांपेक्षा वेगळी कशी बनेल याकडे लक्ष दिले. त्यांनी केलेली मेहनत हे आपल्याला ह्या बारवा पाहताना नक्कीच समजते. अशा या बारवा आजही दिमाखात उभ्या आहेत.
तर मित्रांनो, ही जी बारव आहे साधारण 400 वर्षापूर्वीची आहे, म्हणजे साधारण 1576 ते 1586 या कालखंडात ही बांधण्यात आली होती. त्या काळामध्ये इथे निजामशाहीचं खूप वर्चस्व होतं. त्यातलाच एक कर्तबगार वजीर सलाबत खान यांनी ही बारव बांधली होती. आता ह्याचं जे पाणी होतं हे नगर शहरामध्ये पुरवलं जायचं. तिथं फराबक्ष जो जलमहाल होता तिथले जे कारंजे होते तिथे हे पाणी या खापऱ्यामधून पोचलं जायचं आणि याची रचना तुम्हाला मी आता वरती दाखवलेली आहे. तर त्या पद्धतीचं इथं नियोजन केलं होतं आणि अतिशय सुंदर अवस्थेमध्ये आता ही बारव आहे. पूर्वी इथे गणपती वगैरे विसर्जनाचं काम केलं जायचं. त्यानंतर गावकऱ्यांनी पूर्ण बारव साफ केली आणि हिचं साफसफाई केल्यानंतर आता ही चांगल्या अवस्थेत आहे. आता थोडंसं पाऊस पडल्यामुळे इथं पाणी साचलेलं आहे, पण पावसाळ्यामध्ये ही बारव पूर्ण गच्च भरलेली असते. तर त्यामुळं ही अतिशय सुंदर बारव आहे आणि याचं जतन केलं पाहिजे, कारण ही वास्तू प्राचीन आहे आणि या नगर जिल्ह्यामध्ये खूप अशा ऐतिहासिक वास्तू आहेत. तर आपण बऱ्यापैकी कवर केल्या होत्या मागच्या काही एपिसोडमध्ये. आता काही 2-3 ज्या वास्तू आहेत त्या आता आपण आजच्या दिवसामध्ये कवर करणार आहोत. याचा जो आजूबाजूचा जो परिसर आहे पूर्ण डिफेन्सचा आहे, त्यामुळं फक्त ही मधली जो जागा आहे ही फक्त हे बारवमुळे आपल्याला बघता येते आणि त्या साईडला काही गाव, एक गाव आहे आणि पुढे डिफेन्स एरिया चालू होतो आणि त्याच्या रस्त्याच्या पलीकडे पण डिफेन्स एरिया आहे. त्यामुळे ही मधली जागा ही खाजगी जागा असावी, त्यामुळे त्याच जागेमध्ये ही बारव आहे. पूर्ण पायऱ्या अजूनही शाबूत आहेत. साधारण ह्या पायऱ्या एक एक फुटाच्या आहेत आणि प्रत्येक पायऱ्यांच्या लाईनीमध्ये एक एक दगड जो आहे तो बाहेर आलेला आहे. म्हणजे रचना अगदी एक वेगळीच अशी. तर मित्रांनो, या साईडला पण काही खड्डे आहेत आणि इकडे पण आहेत आणि तसेच खड्डे ह्या साईडला पण आणि इकडे पण आहेत. म्हणजे आता हे साधारण खाली जाण्यासाठी असा एक अंदाज आहे आणि खूप खोल आहे. आता त्याच्यावरती कवर लावलं आणि इथूनच मोठीच्या साहाय्याने पाणी वरती घेतलं जायचं. तिथं मोठं असायची ती आणि ते हत्तीच्या साहाय्याने ते पाणी खेचलं जायचं. म्हणजे बघा, इथे पाणी आता ह्या हौदमध्ये जर पूर्ण पाणी असेल तर त्याचं पाणी बरोबर ह्या हौदामध्ये येतं आणि इथून पाणी वरती खेचलं जातं. अशा पद्धतीचं ह्याची रचना केलेली आहे.
हे सर्व पाहताना आपण थक्क होऊन जातो. आजच्या युगामध्ये अशा बारवा बांधायचं म्हटलं तर ते शक्य नाही. त्या काळामध्ये या बारवांचे वैभव काय असेल या विचारामध्ये आपण काही काळ मग्न होऊन जातो. खरंच मित्रांनो, या बारवा आपण जपल्या पाहिजेत. हा इतिहासाचा वारसा आपण चांगल्या अवस्थेत पुढच्या पिढीला दिला पाहिजे. त्यांना आपला इतिहास कसा होता हे समजलं पाहिजे. मित्रांनो, आम्हाला ही बारव बघताना खूप वाईट वाटले.
काही लोकांनी आपली नावे चुन्याने इथल्या दगडांवरती लिहिली आहेत. काही ठिकाणी शेंदूर लावला आहे. अशी लोक का वागतात असा प्रश्न आम्हाला नेहमी पडतो. यामधून काय साध्य होते हे आजवर आम्हाला समजलेच नाही. जर तुम्हाला खरंच काही करायचं असेल तर ह्या वास्तू कशा चांगल्या राहतील याकडे लक्ष दिलं पाहिजे.
असं पूर्ण बांधकाम दगडाचं आहे आणि चुना मध्ये मध्ये लावलाय आणि अजूनही याचं वास्तू खूप जबरदस्त आहे. तर मित्रांनो, कदाचित ही जागा इथे जो देखभाल करत असेल त्याच्यासाठी असावी, कारण काही दुसरं समजत नाही की हे कशासाठी आहे. आणि प्रत्येक बाजूला, प्रत्येक दिशेला इथे देवळ्या बांधलेल्या आहेत. कदाचित इथे मूर्त्या असाव्या, कारण दुसरं काही प्रोव्हिजन नसेल. आणि लोकांनी याचं पाणी पिण्यासाठी वापरावं आणि पाणी अतिशय स्वच्छ निर्मळ आहे. पावसामध्ये पूर्ण भरलं जातं आणि याचे जे दगडी वगैरे आहेत ते सगळ्या व्यवस्थित आहे तशाच आहे. इकडचं थोडंसं पडलेलं आहे, म्हणजे बघा हे जे दिसतंय हे थोडंसं पडलेलं आहे ह्या साईडचं, आणि इकडचं चांगलं आहे अजून त्या साईडचं दिसतंय ते. तर अशी अतिशय सुंदर अशी वास्तू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे विसरू नका आणि बाजूला जी बेल आयकन आहे तिला प्रेस करायची विसरू नका, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळेल. तर आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.